श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद राजम चरण प्रपद्य श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्ययते हे सवा मी वाचून दाखवत आहे रमणी आणि नरसिंह रायडू यांचा विवाह हो। श्रीपादांनी स्वतःच करविला आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंची आज्ञा घेतली ते म्हणाले बाबांनो तुम्ही येथून निघून श्री पिटिकापुरात जावे माझे मंगल आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत श्री महागुरूंची आज्ञाशीर सावध्य मानून आम्ही दोघे कृष्णा नदी पार कडून करून पदिकडील तीरावर पोहोचलो तेथील एका दगडावर श्रीपादांची पादमुद्रा पाहिली नित्य श्रीपाद प्रभू त्या दगडावर उभे राहून सूर्य नमस्कार घालीत असत आश्चर्य वाटले आणि अत्यानंद झाला आम्ही पंचदेव पहाड या ग्रामास पोहोचलो तेथे ते अल्पोहार करून पुढच्या प्रवासास प्रारंभ केला एका ज्वारीच्या शेतातील पायवाटेने चालत असताना त्या शेताच्या मालकाने आमचे स्वागत केले खाण्यास मधुर फळे आणि गोड ताक दिले त्यांचे नाव नरसिंह रायडू नरसिंह रायडू असे होते त्याने स्वतःचे घर शेतामध्येच बांधले होते व तो तेथेच राहत असे एक दिवस त्याच्या घरी विश्रांती घेऊन त्यांचे आदर तिथे स्वीकारावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आम्ही त्यांच्या विनंतीस मान देऊन एक दिवस तेथे राहिलो त्याने स्त्रीचरणांचे वैभव सांगण्यास सुरुवात केली मी लहानपणी अत्यंत दुर्बल आणि भित्रा होतो माझे माता पिता मी लहानपणी असताना तेव्हा घरी गेले मी माझ्या मामांच्या छत्र शाळेत वाढलो माझी मामी फारच रागीट स्वभावाची होती मला घरात काम करावे लागे शिवाय शेतातील कामे पण करावी लागत माझ्या मामाची एक मुलगी होती तिचे नाव रमणी असे होते तिचे सौंदर्य पूर्ण गावातील आमच्या कुल असताना सगळ्या मुलींपेक्षा अपुर होते ती सद्गुण संपन्न असून तिच्यात देवभक्ती होती श्रीकृष्णाला ती आपले आराध्य दैवत मानित असे माझी मामी मला शेळ अन्न खाण्यास देत असे हे तिला सहन होत नसे माझा आहार फार कमी होता माझ्याबद्दल आदर असा घरात कोणास नव्हता काम मात्र खूपच असे चोरून रमणी मला ताजे अन्न आणि मधुर फळे आणून देत असे कधी ते माझ्या मामीच्या दृष्टीस पडल्यास माझ्याबरोबर तिची सुद्धा पूजा रागावणे व मारहाण होत असे माझे मामा स्वभावाने फार चांगले होते परंतु बायको पुढे त्यांचे काही चालत नसे तिच्या समोर ते असमर्थच होते कधी कधी माझी मामी आमच्या कुल कुलस्तातील माझ्यापेक्षा बलवान मुलांना बोलावून मला मारायला सांगत असे माझ्या या दुर्बलतेमध्ये मारहाणीने दुर्बलता आणि अधिकच वाढला माझ्यापेक्षा वयाने लहानपण सशक्त मुलांसमोर सुद्धा मी असमर्थ व साह्य वाटत होतो ते माझी टिंगल करत असे कष्टमय जीवन मी जगत होतो आमची रमणी सौंदर्यवान असल्याने गावातील आमच्याच कुलातील सगळ्या युवकांची तिच्याशी लग्न करण्याची इच्छा होती परंतु तिला माझ्याशी लग्न करायचे होते माझ्याजवळ पैसा अडका तर नव्हता स्वभाव यामुळे ते कसे जन्मा, हा प्रश्न होता आमचे मामा श्रीमंत होते ते स्वभावाने चांगले होते पण त्यांना पैशाची आशा फार होती मामी दृष्ट होती दुष्ट होती परंतु तिची स्तुती केली की ती फ ती फसत असे आमची रमणी कसेही करून मीच तिचा पती व्हावा अशी श्रीकृष्ण जवळ दररोज प्रार्थना करीत असे एकदा आमच्या गावात एक ढोंगी साधू आला तो कल कालीचा भक्त असून भूत भविष्य आणि वर्तमानाने त्याला वर्तमानाचे त्याला ज्ञान आहे असा साऱ्या गावात प्रचार झाला त्याच्याजवळ भूत भविष्य जाणण्याची विद्या होती आमच्या मामीवर त्याने माया केली आणि तिला घरात काली पूजा करावी असे सांगितले सगळी तयारी करून घेतली त्याने रमणी करीत असलेल्या पूजेतील कृष्णाची मूर्ती घराच्या बाहेर फेकून देण्यास सांगितले त्या गोष्टीला मामीने होकार दिला रमणी तळमळू मुण। लागले परंतु सगळे काही व्यर्थ झाले त्या ढोंगी साधूने पूजेत सुरुवात केली अनेक कोंबड्यांचा बळी दिला त्या कोंबड्यांच्या रक्ताने सारे देवघर बघावे नासे झाले घरात माणसाची कवटी आणि स्मशान साधना सामुग्री सुद्धा ठेवण्यात आली ती पूजा परिपूर्ण झाल्यावर या घरात एके ठिकाणी विशेष होईल त्या संपत्तीने या कुटुंबात ऐश्वर संपन्नता नांदेल असे सांगून त्या ढोंगी सर्वांना विश्वासात घेतले त्या साधू स्वशीकरण विद्या अवगत होती त्या विद्याच्या साह्याने आमच्या रमणीचे शील हरण करण्याचे त्याने योजिले त्यासाठी तो चित्र विचित्र पद्धतीच्या पूजा घरात करत असे त्यामुळे रमणीची प्रकृती क्षीण होत गेली तिच्या वागणुकीत फार फरक पडला अर्ध्या रात्रीच्या वेळी ती रक्तपान करून लागली कोंबडे मारून तिला ती ते रक्त देण्यात येत होते तिच्या अंगात कालिका माता निघाल्यास ही कन्या पूर्ववत होईल असे त्या साधूने सांगितले घरात बिबस्यपणाला उत आला होता अचानक घरातील स्वयंपाक केलेले भांडे विहिरीत पडत होते अर्ध्या रात्री घरात माणसांचे सापळे दिसत तसेच चित्रविचित्र आकार दिसत आणि अकरा विकरा आवाज ऐकू येत आमचे घर स्मशान भूमिकेसारखेच दिसत होते त्या साधूला घरातून पिटाळण्याचे धैर्य आमच्या मामामध्ये नव्हते हे कष्ट थोडे दिवस सहन केल्यास अपार संपत्ती मिळेल या आशेने मामी दिवस काढित होती एकंदरीत गोंधळून जाण्यासारखी आणि चिंताजनक परिस्थिती होती रमणीचे वशीकरण झालेलेच होते ती सांगितल्यासारखे ऐकेल आणि आपली इच्छा करेल पूर्ण करेल या विचाराने तो साधू एका रात्री घरी आला आणि तिच्या अगदी जवळ गेला रमणी जोरात ओरडले आणि जवळ असलेल्या एका वजनदार वस्तूने तिने त्या ढोंगी साधूच्या डोक्यावर प्रहार केला ती असे वर्तन करेल असे तिला सुद्धा वाटले नव्हते वशीकरण केल्यावर सुद्धा व्यक्ती अशा प्रकारे प्रतिकार कशी करते याचे साधूला आश्चर्य वाटले श्रीपादांचे परायण तत्व दुसऱ्या दिवशी सकाळी एक गरीब ब्राह्मण याचं कामच्या दारासमोर भिक्षेत आला आमच्या घरी भूत प्रेतांचे जास्त वास्तव्य आहे हवे असले तर आपण त्यांना भिक्ष रूपाने घ्या असे रमणी त्या ब्राह्मणाला म्हणाले त्याने त्या त्याला त्याने नकार दिला त्या ब्राह्मणाचा चेहरा अत्यंत शांत आणि प्रसन्न वाटत होता आमचे मामा बाहेर आले आणि म्हणाले आमच्या घरची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे त्या परिस्थितीचा कारक दुष्टशक्तींचा आपण दान म्हणून स्वीकार करावा तेवढ्यातच मामी पण बाहेर आली आणि म्हणाली आमच्या घरात तुम्हाला देण्यास काही नाही आमचे घरचे दारिद्र्य आणि भिक्षा म्हणून स्वीकारावे मी मी पण होतो म्हणालो स्वामी माझ्याकडे वंश पारंपरिक असलेले एक चांदीचे ताईत ताई। आहे आपली संपत्ती असेल तर तो ताईत मी अर्पण करतो ते भिक्षा म्हणून स्वीकारावे त्याचा त्याने स्वीकार केला इतक्या ठोंगी साधू स्मशानातून माणसांचे कपाल घेऊन आला तो अट्टहसाने म्हणाला अरे भिक्षु ब्राह्मणा तू नाकारलेस तरी मी ह्या मा, मानव कपालाची भिक्षा घाली तिचा स्वीकार कर त्या ब्राह्मणाने त्या भिक्षेचा अ स्वीकार केला एक दिव्य प्रकाश दिसला आणि तो भिक्षेस आलेला ब्राह्मण अदृश्य झाला त्या दिव्य प्रकाशामुळेच ढोंगी साधूच्या सर्व अंगाची भयंकर आग होऊ लागले त्या प्रकाशातील किरण रमणीवर पडले आणि ती एकदम पूर्ववत झाली मानेला पक्षवात होऊन ती घडधरणीवर पडली मामांना भीतीने स्वर्गवास सर्वांगास कापरे भरले मला मात्र धैर्य आले माझ्या शरीरात शक्तीचा प्रवेश होऊन माझे मलाच मी अत्यंत बलवान वाटू लागलो त्या मंत्रेकाच्या तोंडातून सारख्या रक्तधारा वाहू लागल्या आणि त्यांच्यातील ते सर्व शक्तीचा नाश झाला त्या दिवे तेजो मे प्रकाशाचे एक मानवरूपात रूपांतर झाले ते अर्थत्राणपरायण समस्त देवी देवतां स्वरूपी आदि मध्य आणि अंतरहित असलेले दिव्य भव्य ते जो स्वरूपाचे श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपा म्हणाले काली माता खरे पाता मानवात लपलेल्या दो, करते ती कोंबड्या बकऱ्या वगैरे कधीच मागत नाही या प्राणमय जगातील सा राक्षस शक्तीच कालिका रूप धारण करून निरनिराळ्या प्राण्यांचे बळी मागते खऱ्या खऱ्या काली मातेची शुभ लक्ष्मी प्रेम शांती दया वगैरे असतात हा प्राणमय विश्वास राक्षसी शक्ती असून आम्ही देवता आहोत असे सांगून शूद्र विद्येचे प्रदर्शन करतात शूद्रान मां, मांत्रिक त्यांची उपासना करून या लोकात भलतेच उपद्रव निर्माण करतात या जगातील निरनिराळ्या प्रेतात्म्यांना देवता शरीर धारण करतात येते हे ये लक्षात ठेवा पण त्या त्या देवतेची दैवी शक्ती मात्र त्यांना नसते श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले धर्मरक्षणार्थ माझा जन्म आहे असे मी वचन दिलेले आहे त्याला अनुसरून धर्म संस्थापनार्थ श्रीपाद श्रीवल्ल अवतार झाला आहे हा अवतार दया शांती प्रेम करुणा अशा अनंत शक्तींचे मिश्रण आहे आमच्या घराची शुद्धी करून ढोंगी साधूला पिटाळून लावले श्रीपादांच्या अनुग्रहाने मामी बरी झाली श्रीपादांनी आम्हाला आशीर्वाद देऊन माझा आणि रमणीचा विवाह स्वस्तने केला तेव्हा ती जम जेमतेम बारा वर्षाची मूर्ती होती श्रीपा प्रभूंचे वास्तव्य पीठिका होते माया रूपाने ते पंचदेव पहाड या ग्रामात सुद्धा राहत त्यांनी आम्हास या अक्षदा दिल्या होत्या शंकर भट्ट आणि धर्मगुप्त या नावाने दोघे जण येतील त्यांना थोड्या अक्षदा द्या असे त्यांनी सांगितले होते आहा किती लिलामय स्वरूप आहे श्रीपाद वल्लभांचे श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो अशा प्रकारे ते ती सहा अध्याय संपलेला आहे श्रीपाद रानम शरण प्रपदे श्री, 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 श्री गुरुदेव दत्त